नमस्कार, आपण आहोत Ayodhya Rowing Club, Gangapur dam, Nashik येथे आणि आपल्यासोबत आज आहेत ऋषिकेश. नमस्कार ऋषिकेश.
नमस्कार, माझं नाव ऋषिकेश पानसरे. मी पुणे शिक्रापूर इथला आहे.
मग आपण अ, सध्या कुठे राहत आहे?
अ, सध्या अ, इथं गिरनारे इथं आमचं अयोध्याचं हॉस्टेल आहे, तिथं राहतो.
अच्छा, मग आप- आपण प्रॅक्टिस कुठं करताय आता?
अ, सध्या आम्ही प्रॅक्टिस गंगापूर डॅम इथे अयोध्या रोईंग क्लब इथे करतो प्रॅक्टिस.
अच्छा, तर अ, कोणाच्या मार्गदर्शनाखाली प्रॅक्टिस करताय?
अ, आमचे अ, गुरु अ, ऑलिम्पियन दत्तू भोकनळ, आम्ही यांच्या अंडर इथं प्रॅक्टिस करतो, जे आम्हाला अ, छोटी छोटी चुकीपासून सगळं समजून सांगतात.
अच्छा, अ, किती वेळ प्रॅक्टिस करता तुम्ही?
अ, इथं आम्ही टुर्नामेंटच्या आधी तर आमची दोन तास प्रॅक्टिस, म्हणजे दोन टाईम प्रॅक्टिस चालायची, सकाळ आणि संध्याकाळ.
बरोबर.
आणि जसे जसे टुर्नामेंट जवळ येत जातील तसं आमचे मग तीन टाईम प्रॅक्टिस चालू होती, सकाळ, दुपार आणि संध्याकाळ.
अच्छा, आणि आपण ज प्रॅक्टिस जिथं करतोय अयोध्या रोईंग क्लबला, तर अ, आपण कधीपासून प्रॅक्टिस करतोय ही?
अ, मी इथं अ, मेला आलतो आणि साधारणतः सहा महिने झालेत मला इथं ट्रेनिंग करून.
अच्छा, तर तुम्हाला हे गेमबद्दल काही माहिती?
अ, आधी तर काय माहिती नव्हती, मग जेव्हा मी इथं आलो तेव्हा मला हळूहळू सगळं कळलं की काय असते काय नाही.
अच्छा, त्याप्रमाणे आपली पूर्ण तयारी झालेली आहे.
हो.
आता कुठल्या गेमसाठी आपलं सिलेक्शन झालंय काय?
अ, आमचे स्टे म्हणजे नॅशनलच्या ट्रायल्स होत्या पुणे सेमी इथे, अ, तर आम्ही मग अ, भोपाळ इथे होणाऱ्या नॅशनल्सच्या नॅशनल जे आहे तिथं आमचं सिलेक्शन झालेलं आहे.
अच्छा, कधी गेम्स आहेत त्या नॅशनलच्या?
आणि हे आम्ही सव्वीस तारखेला तिथं अ, ते गेम्स आहे आमचे नॅशनलच्या.
गेम्स चालू आहेत तिथं.
हो.
अच्छा, ठीक आहे ऋषिकेश, आपण अ, आपल्याशी बोललात आमच्याशी त्याबद्दल आपलं धन्यवाद आणि पुढील वाटचालीसाठी आपल्याला खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.